आता तुम्ही तुमच्या दिवसभरातलं तुमचं जगणं तुम्ही बघा, मध्येच त्रास, मध्येच दुःख, मध्येच आनंद, हे सगळं होत राहतं. कधी झोप लागते त्याचा आनंद आहे, कधी झोपच लागत नाही त्याचं दुःख आहे. कधी तब्येत चांगली आहे, कधी एकदम बिघडून जाते अचानक. हे काय आहे? सुख आणि दुःखाचा भोग असा अल्टरनेट आपल्याला मिळत राहतो क्रममान. जसं तुम्ही प्रवासाला चाललेले आहात, चालत चालत चाललेले आहात, रस्त्यानी झाडं सुद्धा आहेत आणि नाहीत पण. जेव्हा झाड लागतं तेव्हा काय लागतं? सावली लागते. झाड नसेल तर ऊन लागतं. असं ऊन सावली ऊन सावली, तशा पद्धतीने सुख दुःख सुख दुःख आपल्या आयुष्यामध्ये सुरू राहतं आणि हे सगळं येत राहणार आहे. जर का ऊन येत आहे प्रवासामध्ये म्हणजे सावली सुद्धा येणार आहे. आलं लक्षात? ऊन येत आहे म्हणजे सावली सुद्धा येणार आहे. जेवणामध्ये आणि जीवनामध्ये असं काही जर का तुम्ही साम्यता बघितली तर जीवनामध्ये सुख आणि दुःख हे येत राहणार आणि ते त्याचा आनंद घ्यायचा. सुखाचा आनंद घ्या आणि दुःखाचा सुद्धा आनंद घ्या. दुःख सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये असले पाहिजे. जे व्यायाम करतात लोक ते वजन उचलतात की नाही? एरवी वजन उचलायला कोणाला आवडतं का? ते म्हणतात नाही, हलकी वस्तू द्या माझ्याकडे, वजनदार नको. म्हणजे वजन उचलायला आपल्याला अजिबात आवडत नाही, पण जर का आपल्याला तब्येत चांगली ठेवायची तर वजन उचलावंच लागतं. तुम्हाला तब्येत चांगली ठेवायची तर तुम्हाला कष्ट हे घ्यावे लागतात. कष्ट केले तर तब्येत उलट चांगली राहते. या उलट आपल्याला असं वाटतं की कष्ट नाही नको आम्हाला, आणि कष्ट बंद झाले की मग आपली प्रकृती बिघडते. मग तशा पद्धतीने जेवणाचं सुद्धा तसंच आहे की जेवणात तुम्हाला सगळं गोड गोडच दिलं तर चालेल का? तुम्ही म्हणाल थोडा ठेचा असेल तर बघा, म्हणजे थोडं तिखट पाहिजे. म्हणजे तिखट आपल्याला नुसतंच गोड आपण खात नाही. गोड खाल्लं तर एका विशिष्ट वेळाने तुम्हाला थोडंसं मळमळून येईल नुसतंच गोड खाल्लं तर. मग तिथे आपल्याला थोडं तिखट घ्यावं लागतं. मग आपण म्हणतो आज असं करा, आज कढी बनवा का, आज थोडं आंबट खायचं आहे. म्हणजे आपल्या जीवनामध्ये जसं आपल्याला वेगवेगळे जे काही क्षण आहेत ते नको आहेत आपल्याला. आपल्याला फक्त आनंद आहे की आनंदच पाहिजे. पण जेवणामध्ये मात्र आपल्याला एकच चव नको आहे, आपल्याला विविध चवी पाहिजेत. आंबटही पाहिजे, कधी खारटही पाहिजे. खारट काय बनवता तुम्ही? खारट आंब्याचं लोणचं आंबट असतं, पापड असतं. कधी तुम्ही काकडी घेतली त्याला मीठ लावून खाता है ना, खारट पाहिजे ती काकडी नुसती फिक्की खाण्यापेक्षा, म्हणजे त्याला मीठ लावून अशा काही पदार्थ आहेत त्याच्यामध्ये मीठ टाकतात. ताकामध्ये आपण मीठ टाकतो, काळं मीठ नाही, त्याच्यामध्ये ते तर पाहिजे. म्हणजे जेवणात जर का तुम्हाला या सगळ्या चवी पाहिजे तर त्याचा आनंद आहे. आणि आहारशास्त्र सांगतं की तुमच्या जेवणात सगळ्या चवी असल्या पाहिजेत तर तुमच्या शरीराला ते सगळं पोषक ठरत असतं. तशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला जीवनामध्ये पण विविध कर्म येतात. ते त्या दिवशी मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर का थंडीच नाही लागत तर तुम्हाला या कोवळ्या उन्हाचा काहीच आनंद येणार नाही. हे उन्हात बसतो ना आता आपण थंडीमध्ये, ह्याचा आनंद कधी येईल? आपण थंडी लागत असेल तर. किंवा सावलीचा आनंद कधी येईल? जेव्हा तुम्ही उन्हातनं आलेले असाल आणि तुम्ही सावलीत आलात त्याचा वेगळा आनंद असतोय. खूप तहान लागलेली असेल तर पाणी पिण्याचा आनंद एक वेगळा असतो. खूप भूक लागलेली असेल तर जेवणाचा आनंद एक वेगळा असतो. भूक ही कष्ट आहे, दुःख आहे. ऊन हे कष्ट दुःख आहे, थंडी ही कष्ट दुःख आहे आणि त्यानुसार त्याचा एक उपाय असतो. आणि म्हणून सुख दुःख हे जीवनामध्ये आले पाहिजेत, ते भोगता आले पाहिजेत, ते स्वीकारता आले पाहिजेत.